मुलांच्या टिफिनसाठी मला हा एक बेस्ट भाजीचा प्रकार खूप आवडतो, सोयाबीनची भाजी. ॲक्च्युली त्याला तेल नाही सुटत आणि पाणी देखील नसतं, जेणेकरून आपल्या बॅगमध्ये त्याचं तेल आणि भाजीचं पाणी वगैरे असं पडणार नाही. त्यासाठी आजची रेसिपी आहे सोयाबीनची भाजी. तर बघूया आपण पूर्ण रेसिपी. सर्वात प्रथम मी कढई गरम गरम करायला ठेवलेली आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि जिरं टाकून घेतलेलं. जिरं चांगलं, कढीपत्ता आणि जिरं चांगलं तडतडलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा, दोन मी कांदा बारीक चिरून घेतलेला, तो त्यामध्ये मिक्स करून त्याला कांद्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा हा आपल्याला गोल्डन आणि मऊसर होईपर्यंत तेलामध्ये चांगला फ्राय करायचा आहे. थोडासा कांदा मऊसर झाल्याच्यानंतर मी वाटण केलेलं लसूण, मिरची आणि जिरं आणि थोडंसं मीठ टाकून त्याचं कूट करून घ्यायचं आहे. आणि ते कूट आपल्याला कांद्यामध्ये कांदा टाकल्याच्या नंतरच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे कूट टाकल्याच्या नंतर जो फ्लेवर, जो सुगंध असतो तो एकदम भन्नाट. त्यानंतर आपल्याला आता तुम्ही बघू शकता की कांदे असं थोडा कलर चेंज झालेला आहे आणि मऊसर देखील झालेला आहे. त्यानंतर मी 2 टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, ते देखील त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि टॅमॅटो देखील आपल्याला मऊसर तेलामध्ये करून घ्यायचे. आणि हे अगोदरच मी सोयाबीन भिजत घालून घेतलेले. मऊसर टमॅटो होईपर्यंत जर मोठे सोयाबीन असतील तर त्याचे 2 भाग तुम्ही करू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी असे 2 भाग करून घेतलेले. आणि टॅमॅटो जेव्हा नरम झाले त्यानंतर मी हळद आणि मसाला टाकून घेतला. हे मसाले चांगले तेलामध्ये मिक्स झाले पाहिजे, त्याला देखील तेल सुटलं पाहिजे. ते मस्तपैकी मसाले मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेले. त्यानंतर मी चवीनुसार मीठ त्या कांदे टॅमॅटोमध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जो मी घरगुती गरम मसाला केलेला आहे तो मसाला मी एकदम चिमूटभर टाकलेला आहे, जास्त टाकू नका, जेणेकरून आपल्याला गरम मसाल्याचा ठणका आपल्या तोंडामध्ये बसतो. त्यामुळे मी चिमूटभर मसाला टाकला आहे. ॲक्च्युली आपल्याला हे टिफिनमध्ये मुलांना द्यायची आहे भाजी, त्यामुळे तुम्ही आपल्या चवीनुसार, मुलांच्या चवीनुसार तिखट मसाले यूज करू शकता. त्यानंतर सगळ्या मसाल्यांमध्ये मी सोयाबीनची भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आणि जे आपण कूट केलं आहे त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. मी अर्धा ग्लासच पाणी त्यात टाकलेलं आहे. वरून झाकण ठेवायचं आहे. मस्त भाजी शिजवून घ्यायची आहे. बघितलं तुम्ही कशी झाली ही भाजी, मस्त सुटसुटीत आणि नाही तेल आहे ना पाणी आहे. तर असं आपण वेअर करून आपण मुलांना टिफिनला देऊ शकतो.